नमस्कार, शंखनाद न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सुरुवातीला पाहणार आहोत मुख्य बातम्या.
नागपूर येथील सुप्रसिद्ध शेफ नीता अंजनकर यांचा आशिया स्तरावरील विक्रम निर्माण करण्याचा एक उपक्रम रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी सकाळी आठ वाजता संपन्न होत आहे. शहराच्या संचेती ज्युनियर कॉलेज, साईबाबा मंदिरासमोरील भागात, वर्धा रोड, नागपूर येथे या शंखनाद प्रस्तुत भरड धान्याच्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. विशेष म्हणजे नीता अंजनकर यांना काही दिवसांपूर्वी कॅन्सरच्या आजाराने आपल्या विळख्यात घेतलं होतं. मात्र कॅन्सरसारख्या भयंकर आजारावर मात करून त्या पुन्हा एकदा भरड धान्याच्या या स्पर्धेत आपलं नाव लौकिक करण्यासाठी तयार झाले आहेत. यंदाचे वर्ष मिलेट्स वर्ष म्हणून घोषित झाले आहे. या पार्श्वभूमीवर भरड धान्याबाबत जागृती करण्यासाठी एक हजार किलोची आंबील तयार करण्याचा विक्रम शेफ नीता अंजनकर करणार आहेत. नागपूरकरांनी या स्पर्धेसाठी आपली उपस्थिती दर्शवून या स्पर्धेचा आस्वाद घ्यावा अशी आपुलकीची भावना शंखनाद न्यूजच्या व्यवस्थापकांनी व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर श्रीराम काणे. मी इथे ऑन्कॉलॉजिस्ट आहे. मला एक विशेष सांगायचं आहे म्हणजे माझ्या एका पेशंटबद्दल, त्या म्हणजे मिसेस नीता अंजनकर. त्यांना एक साधारण तीन चार वर्षापूर्वी ब्रेस्ट कॅन्सर डिटेक्ट झाला होता. त्यांनी तेव्हा त्यांची पूर्ण ट्रीटमेंट घेतली. मध्यंतरी त्या पूर्णपणे ठीक होत्या, परंतु आता पुन्हा त्या डिसीजचे काही प्रॉब्लेम्स त्यांना आता पुन्हा सुरू झाले आहेत आणि त्यामुळे त्यांना पुन्हा किमोथेरपी सुरू केलेली आहे. त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे त्यांची डिसीजकडे पाहण्याची अतिशय पॉझिटिव्ह ॲटिट्यूड, या डिसीजमुळे त्यांचा उत्साह थोडा देखील कमी झालेला नाही. त्यांनी जे स्पिरिट सगळं मेंटेन केलेलं आहे ते खरोखर अतिशय स्तुत्य असं आहे आणि सर्व पेशंट्सना एक पॉझिटिव्ह ऊर्जा देणारं आहे. त्यांच्याकडे पाहून आमचे बाकीचेही पेशंटना पॉझिटिव्ह ऊर्जा मिळते, इतकी त्यांची त्यांच्याजवळ पॉझिटिव्ह ऊर्जा आहे. आणि त्यांनी जो हा नवीन उपक्रम सुरू केलेला आहे त्याच्यासाठी त्यांना आमच्याकडून पूर्ण शुभेच्छा. हा जो एक वर्ल्ड रेकॉर्ड त्यांना करायची त्यांची जी इच्छा आहे त्याच्यामध्ये त्या पूर्णपणे यशस्वी होतील असा मला पूर्ण विश्वास आहे. आणि अशा पॉझिटिव्ह ॲटिट्यूडमुळे आम्ही सर्वसाधारणपणे पाहतो की पेशंटचा जो रिस्पॉन्स असतो डिसीजला तो अतिशय उत्तमरित्या असे पेशंट्स रिस्पॉन्स देतात. आणि मला खात्री आहे की या एपिसोडमधून त्या पूर्णपणे पुन्हा बऱ्या होऊन अगदी पुढे निरोगी आयुष्य जगतील. धन्यवाद.
कॅमेरामन प्रवीणसह सनी भोंगाडे, Shankhanaad News, नागपूर.
सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा eight double four triple six two five four two, seven three eight triple seven five one five seven.